अभिनेत्री shubhangi gokhale यांनी आजवर अनेक नाटक, मालिका आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मराठी सिनेविश्वातील त्या एक नामांकित अभिनेत्री आहेत. पण हे नाव कमावण्यासाठी त्यांनाही आयुष्यात खूप स्ट्रगल करावा लागला. आपली सोशल वाहिनी या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत शुभांगी यांनी या स्ट्रगलविषयी सांगितलंय. shubhangi gokhale यांचे पती mohan gokhale वारल्यानंतर त्यांना शून्यापासून सुरुवात करावी लागली. याविषयी सांगताना शुभांगी म्हणाल्यात, मोहन गेल्यानंतर मला जाणवलं की आता शून्यापासून सुरुवात करावी लागेल. तो गेल्यानंतर पाचव्याच दिवशी मी कामाला सुरुवात केली, परंतु त्याचं नाव वापरून मी काम मिळवलं नाही. जर मी मोहनचं नाव वापरून काम मिळवलं असतं तर आयुष्यभर मला सखीचा आणि माझा मिंधा चेहरा डोळ्यासमोर दिसला असता. त्यामुळे मी शून्यापासून सुरुवात केली. मी माझे फोटो घेऊन बालाजीच्या ऑफिसला गेले. तिथे अडीचाव्या मिनिटालाच माझा फॉर्म भरून घेतला आणि पुढच्या दिवशी मला शूटसाठी बोलावलं. काहीही जाणवू न देता मी कामाला सुरुवात केली आणि तिथून पुढे जे झालं ते माझ्या कामामुळेच झालं. shubhangi gokhale या लग्नानंतर बरीच वर्ष अभिनयापासून दूर होत्या. पती गेल्यानंतर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी पुन्हा अभिनयाला सुरुवात केली. सध्या त्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करतायत. तुम्हाला शुभांगी यांचं काम आवडतं का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.